तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सध्या म्हाडाच्या पुणे मंडळाकडून जवळजवळ सव्वा चार हजार घरांची लॉटरी सुरू आहे आणि त्याची ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. तुम्ही पाहि पाहिलं असेल की आपले अनेक यूट्यूबर सहकारी आहेत जे वारंवार याच्या संदर्भात जे काही अपडेट आहेत ते देत आहेत. परंतु इतक्यातच अजून एक नवीन योजना म्हाडाच्या पुणे मंडळाकडून जाहीर करण्यात आलेली आहे. आता ती योजना जी आहे मित्रांनो, तळेगाव दाभाडे या ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणी मित्रांनो जवळजवळ दोनशे एकोणसत्तर घरे ही प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य पी एम ए वाय अंतर्गत उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ज्यांना कमी किमतीमध्ये घरे हवे असतील, ज्यांचं बजेट कमी आहे, ज्यांचं बजेट अठरा लाखापर्यंत आहे, अशा गरजूंसाठी मात्र नक्कीच ही खूप चांगली संधी उपलब्ध झालेली आहे. आणि याच संदर्भात नेमकं या योजनेचे वेळापत्रक काय आहे, ऑनलाईन अर्ज कधीपर्यंत करायचे आहेत, नेमकं या घरांच्या किमती काय आहेत, नेमका पी एम वायचं तुम्हाला बेनिफिट किती किती मिळणार आहे, शेड्यूल काय असणार आहे, पात्रतेच्या अटी काय असणार आहेत, हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के PROPERTY NEWS. आता जी काही पी एम ए वायची योजना आहे मित्रांनो ती तळेगाव दाभाडे या ठिकाणी आहे. दोनशे एकोणसत्तर घरे उपलब्ध आहेत, आपण ऑलरेडी सांगितलं आहे. पण नेमकं जी काही जाहिरात आहे ती नेमकं जाहिरात कशी बघायची, नेमकं वेळापत्रक काय आहे, हे सगळं आपण जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला तर जाणून घेऊया तळेगाव दाभाडे येथे जाहीर झालेल्या पी एम ए वायच्या योजनेसंदर्भातील सविस्तर माहिती एका ग्राफिकच्या माध्यमातून.
आता ही काही जाहिरात आहे मित्रांनो, आजच्या अर्थातच दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या लोकमत या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. मुंबई आणि पुणे दोनही एडिशनमध्ये ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तुम्ही आजचा लोकमत वृत्तपत्र पाहू शकता, त्याच्यात ही जाहिरात तुम्हाला मिळून जाईल. किंवा आर के PROPERTY NEWS हे जे काही आपलं व्हॉट्सअप चॅनल आहे त्या चॅनलच्या लिंक चॅनलवरती ही पी डी एफ तुम्हाला उपलब्ध होईल. त्याशिवाय ज्या काही इतर माहिती ती तुम्हाला त्या चॅनलवरती नक्कीच उपलब्ध होणार आहेत. आर के PROPERTY NEWS चॅनलची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता या ठिकाणी पहा मित्रांनो काय दिलेलं आहे की पुणे गृहनिर्माण क्षेत्र विकास मंडळ पुणे, तळेगाव दाभाडे तालुका मावळ जिल्हा पुणे येथील प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत एक सातशे बहात्तर अत्यल्प उत्पन्न गट योजनेतील रिक्त दोनशे एकोणसत्तर सदनिकांची जाहिरात. याचा सगळ्यात महत्त्वाचं काय झालं की ता तळेगाव दाभाडे मावळ पुणे जिल्हा येथील प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सातशे बहात्तर अत्यल्प उत्पन्न गट योजने एकूण दो दोनशे एकोणसत्तर रिक्त सदनिकांसाठी जशी आहे तशी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य, अतिशय महत्त्वाचं, जशी आहे तशी, जी घरे ज्या स्थितीत आहेत त्या स्थितीत, अर्थात ही सगळी घरे रेडी टू मूव्ह आहेत. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर वितरण करण्यासाठी दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून पुणे मंडळातर्फे जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. योजनेचे ठिकाण पहा मित्रांनो, सर्वे क्रमांक बारा भाग तळेगाव दाभाडे तालुका मावळ जिल्हा पुणे या ठिकाणी योजना आहे. रिक्त सदनिका व आरक्षणाचा तपशील पहा. अनुसूचित जाती व नवबौद्ध एस सी प्रवर्गासाठी एकोणतीस सदनिका उपलब्ध आहेत. अनुसूचित जमाती अर्थातच एस टी प्रवर्गाकरिता एकोणतीस सदनिका उपलब्ध आहेत. भटक्या जमाती अर्थातच एन टी प्रवर्गाकरिता पाच सदनिका उपलब्ध आहेत. विमुक्त जाती अर्थातच विजे प्रवर्गाकरिता सहा सदनिका उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. त्याशिवाय स सर्वसाधारण जनता जनरल पब्लिकसाठी एकशे अठ्ठ्याण्णव सदनिका ह्या पी एम ए वाय अनुदान प्राप्त आहेत. लक्षात घ्या, इथे खूप मोठं महत्त्वाचं आहे मित्रांनो, एकशे अठ्ठ्याण्णव सदनिका ह्या अनुदान प्राप्त आहेत आणि दोन सदनिका ह्या अनुदान प्राप्त नाहीत, म्हणून अशा दोनशे सदनिका म्हणजे दोनशे घरे जनरल पब्लिक प्रवर्गासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. अशी दोनशे एकोणसत्तर घरे या ठिकाणी एकूण उपलब्ध केलेली आहेत. आता या सदनिकेच्या बांधकामाचे क्षेत्रफळ किती आहे तर चार अठ्ठेचाळीस पूर्णांक शहाण्णव चौरस मीटर हे बांधीव क्षेत्रफळ आहे आणि चटई क्षेत्रफळ आहे मित्रांनो तीस पूर्णांक सदुसष्ट चौरस मीटर. अर्जाची किंमत आहे सहाशे रुपये प्लस एकशे आठ रुपये जी एस टी अशी सहा सहाशे सातशे आठ रुपये तुम्हाला या ठिकाणी भरायचे आहेत. अर्जासोबत भरायची अनामत रक्कम किती आहे तर अनामत रक्कम बघा मित्रांनो जे काही आहे ती एक लाख एकोणसत्तर हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी एवढी अनामत रक्कम तुम्हाला अर्जासोबत भरावायची आहे. अर्ज विक्री वेळापत्रक आहे मित्रांनो दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे डिसेंबर एकतीस पर्यंत ही योजना चालू असणार आहे. सकाळी अकरा ते पाच वाजेपर्यंत तुम्ही सुट्टीचे दिवस वगळून अर्ज विक्रीचे ठिकाण पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ, पुणे गृहनिर्माण भवन, आगरकर रोड, पुणे. आता जे काही आहे ते ऑफलाईनमध्ये आहे मित्रांनो, ऑनलाईन जे काही आहे ते भरणा होणार नाही आहे. इथे तुम्हाला फिजिकली जाऊन फॉर्म घ्यायचा आहे. फॉर्म भरून तुम्हाला तो अकरा ते पाचमध्ये म्हाडाच्या ऑफिसमध्ये हे सगळं तुम्हाला माहिती पुस्तिका मिळणार आहे. तिथे जाऊन तुम्ही डायरेक्ट फॉर्म भरून देऊ शकता. सदनिकेची किंमत काय आहे तर सदनिकेची किंमत आहे म्हणजे वीस लाख शेहेचाळीस हजार आठशे ब्याऐंशी. त्याच्यामध्ये वजा केंद्र शासन अनु अनु अनुदान काय आहे तर दीड लाख रुपये केंद्र शासनाचं अनुदान वजा केलेलं आहे. राज्य शासनाचं एक लाख रुपये अनुदान वजा केलेलं आहे. म्हणजे दो अडीच लाखाचं अनुदान वजा करून सतरा लाख शहाण्णव हजार आठशे ब्याऐंशी रुपये ही किंमत फायनल केलेली आहे. याच्यामध्ये इतर जे चार्जेस आहेत ते अठरा हजार सहाशे पंचवीस अशी एकूण अठरा लाख पंधरा हजार पाचशे सात रुपयात तुम्हाला ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. ऑल इन्क्लुझिव्ह म्हणजे सगळं जे काही तुम्हाला इतर कर वगैरे आकार आहेत ते सगळं मिळून, तर कारण या ठिकाणी स्टॅम्प ड्युटी फक्त एक हजार रुपये तुम्हाला लागणार आहे आणि म्हणून ही अठरा हजार सहाशे पंचवीस एवढी किंमत या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी महत्त्वाचं मित्रांनो जे पात्रतेच्या अटी आहेत काय आहेत तर अर्जदार भारताचा नागरिक असावा, अर्जदाराच्या कुटुंबाचे पती पत्नी अज्ञान मुले यांचे एकत्रित वार्षिक उत्पन्न तीन लाखापेक्षा जास्त नसावे, अर्जदाराच्या कुटुंबाचे पती पत्नी अज्ञान मुले यांचे भारतात कुठेही पक्के घर नसावे, प्रधानमंत्री आवास योजनेच्या घटक तीन मध्ये नोंदणी करणे आवश्यक आहे. बघा, प्रधानमंत्री आवास योजनेच्या घटक तीन मध्ये नोंदणी करणं आवश्यक आहे. इतर अटी शर्ती अर्जासोबत जोडलेल्या माहिती पुस्तिकेत नमूद करण्यात आलेल्या आहे. जे काही माहिती पुस्तिका मित्रांनो ती त्याच्यात सगळी माहिती दिलेली आहे. टीप, सर्वसाधारण प्रवर्गातील दोन सदनिकांचा प्रधानमंत्री आवास योजनेत समावेश नाही. दोन आहेत मित्रांनो, जसं मी सांगितलं की जनरल पब्लिकसाठी त्या सदनिकांसाठी अडीच लाखाचं अनुदान हे प्राप्त होणार नाही. अर्ज करण्यापूर्वी अर्जासोबत जोडलेल्या माहिती पुस्तिकेचं अवलोकन करावे. अतिशय महत्त्वाचे मित्रांनो, सगळी माहिती पुस्तिका तुम्ही पाहून घ्या आणि त्याच्यामध्ये जे काही प्रो प्रोसेस दिलेली आहे त्या प्रोसेसप्रमाणे तुम्हाला हे सगळं प्रक्रिया पूर्ण करायची आहे. पण माझ्या मते इथे तुम्हाला ऑनलाईनचा कुठला ऑप्शन दिलेला आहे आणि त्यांनी सांगितलं की अकरा ते पाच सुट्टीचे दिवस वगळून असं तुम्हाला या ठिकाणी म्हाडाच्या ऑफिसमध्ये तुम्ही हे डायरेक्टली अर्ज घेऊन अर्ज भरू शकता.
तर एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की नेमकं जी काही पी एम ए वायची योजना आलेली आहे त्या योजनेअंतर्गत जी काही घरे उपलब्ध आहेत, तुम्हाला नेमकं कोणत्या कोणत्या कॅटेगरीसाठी घरे आहेत, जे काही डिटेल आहेत ते नक्कीच समजलेली असतील. पुढील भागात आपण नवीन विषयाला घेऊन लवकरच भेटणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.